लोकांचा, पर्याय क्रमांक 4 हत्तींचा. आता विचारले कळप कोणाचा? उंटांचा काय असतोय? अगदी बरोबर, तांडा. लमाणांचा पण असतो तांडा. लोकांचा असतो तो जमाव किंवा समुदाय. मग कळप असतो तो, एकदम बरोबर आहे, कळप असतो तो हत्तींचा. अगदी योग्य उत्तरापर्यंत आपण पोहोचताय. मला खात्री, प्रश्न फक्त मी एकटा वाचत नाहीये, तुम्ही सर्वजण प्रश्न वाचतायत आणि बरोबर उत्तरापर्यंत पोहोचताय. आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न आहे संघ कोणाचा? संघ कोणाचा? पर्याय क्रमांक 1 विमानांचा, पर्याय क्रमांक 2 द्राक्षांचा, पर्याय क्रमांक 3 खेळाडूंचा, पर्याय क्रमांक 4 बघ्यांचा. तुम्हाला आता हा प्रश्न तसा अगदी सोपा आहे. संघ असतो तो खेळाडूंचा. अगदी बरोबर, संघ असतो तो खेळाडूंचा. या उत्तरापर्यंत आपण बरोबर पोहोचलेला आहात. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 3, मोळी कशाची? प्रश्न मी पुन्हा एकदा वाचतो, मोळी कशाची? पर्याय क्रमांक 1 गवताची, पर्याय क्रमांक 2 लाकडांची, पर्याय क्रमांक 3 नारळांची, पर्याय क्रमांक 4 दुर्वांची. आता आपण योग्य उत्तरापर्यंत आपल्याला पोहोचायचंय. गवताची मोळी नसते, आपण मागच्या प्रश्नामध्येच बघितलं. नारळांचा ढीग असतो, अगदी बरोबर, आणि दुर्वांची असते ती बरोबर जुडी. मग आपण इथे उत्तर कोणतं आहे, कोणत्या उत्तरापर्यंत पोहोचतोय मित्रांनो? मोळी कशाची? तर ती असते लाकडाची किंवा ऊसाची. आता प्रश्नामध्ये आपल्याला लाकडाची पर्यायामध्ये आपल्याला लाकडाची शब्द दिलेला असल्यामुळे आपण लाकडाची या पर्यायापर्यंत पोहोचलेलो आहोत. आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न आहे गाथन कशाची? तर आपण शब्दामध्ये जेव्हा यादी वाचली तेव्हा तुमच्या लक्षात होतं गाथन दोन गोष्टींची असते. द्राक्षांची असते का? तर नाही, द्राक्षांचा घड असतो. पोत्याची असते का? पोत्याची असते थप्पी. केळ्यांची काय असते? तर केळ्यांचा लोंगर असतो, हे बघितलंय तुम्ही. मग गाथन असते ती माशांची. अगदी बरोबर, गाथन कोणाची असते? ती असते माशांची. आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा पाचवा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, झुंड कोणाची? झुंड कोणाची? गायींची असते, पाखरांची असते, उतारूंची असते की शिपायांची असते? प्रश्न नीट लक्षात घ्या, पर्याय पुन्हा लक्षात घ्या. झुंड कोणाची? तर मला सांगा, गायींचा काय असतो? आपण बघितलंय गायींचा असतो कळप, बरोबर. पाखरांचा काय असतो? थवा.
शिपायांची काय असते? तर तुकडी किंवा पलटण. मग इथे झुंड कोणाची आहे? झुंड आहे ती उतारूंची. उतारूंची झुंड हा शब्द आपण यादीमध्ये आपण थोड्या वेळापूर्वीच ऐकलेला आहे, तुमच्या पेटीमध्ये तो बंद आहे. चला पुढे जाऊया. आता प्रश्न प्रकार थोडासा बदलला विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न प्रकार आहे योग्य शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. प्रश्न थोडासा बदललाय बघा. जसे मडके उतरंड तसे नाणी प्रश्नचिन्ह. जर मडक्यांची उतरंड असेल तर नाण्यांची काय असेल?
मडके उतरण.
पुडके, चिल्लर, चळत की जुडी. इथेही सहज फसवलं जाईल अशा प्रकारचा हा प्रश्न आहे बघा. विद्यार्थी मित्र, काही काही विद्यार्थी मित्र काय करतील, पटकन पर्याय वाचतील, चिल्लर पर्याय निवडून टाकतील आणि हक्काचे मार्क ते गमावून बसतील. नंतर मग डोक्याला हात लावून काहीच पश्चाताप करण्यात काहीच अर्थ नसतो. नाण्यांची असते ती चळत. आता इथे फरक लक्षात घ्या. चिल्लर, तुम्हाला वाटत असेल चिल्लर पण असते, तर विद्यार्थी मित्रांनो चिल्लर ही बंधे पैसे जेव्हा आपण सुट्टे करतो, बंधे पैसे जेव्हा सुट्टे करतो त्या सुट्ट्या पैशांना आपण चिल्लर म्हणतो. पण जेव्हा नाणे एकावर एक एकावर एक असे आपण ठेवतो तेव्हा त्या नाण्यांच्या समूहाला चळत असे म्हटले जाते. त्यामुळं हा फरक तुम्ही लक्षात घ्या. नाण्यांची असते ती चळत, चिल्लर नाही. प्रश्न प्रकार मधला दुसरा प्रश्न, जसे द्राक्षांचा घड तसे उपकरणांचा काय? जुडगाय आहे, संच आहे, संघ आहे की गट्टा आहे? तर तुम्ही इथे उत्तरापर्यंत अगदी सहज पोहोचू शकता. उपकरणांचा संघ आणि संच साधर्म्य असलेले दोन शब्द मुद्दाम पर्यायामध्ये असतात. काही विद्यार्थी ते लक्षपूर्वक वाचत नाहीत आणि संच निवडायचा असेल तर घाईघाई ते संघ निवडतात आणि मग तिथे त्यांचं उत्तर चुकतं. त्यामुळे इथं आपला पर्याय आहे उपकरणांचा संच, संघ नव्हे. मला खात्री आहे तुमच्या अगदी पूर्णपणे ही गोष्ट लक्षात येते आणि तुम्ही या तासाचा किंवा ह्या घटकाचा आनंद घेताय. आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. जसे विमानांचा ताफा तसे साधूचा काय प्रश्नचिन्ह. विमानांचा जर ताफा असेल तर साधूंचा काय असतो? जथा असतो, पथक असते, तुकडी असते की जमाव असतो? आता हा शब्द आपल्याला 2 ते 3 वेळा आपण यापूर्वीच वाचला, तो तुमच्या पूर्ण लक्षात आहे. साधूंचा असतो तो जथा. साधूंचा असतो तो जथा. त्यामुळे इथे तुम्हाला गोंधळ उडण्याचं काही कारण नसावं. अगदी परफेक्ट उत्तरापर्यंत तुम्ही नक्की पोहोचला असाल. त्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 4, बांबूचे बेट तर भाकरी किंवा भाकऱ्यांची काय? बांबूचे बेट तर भाकऱ्यांचा ढीग असतो का, रास असते का, चवड असते का, की गट असतो? तर भाकऱ्यांची आपल्याला उत्तरापर्यंत आपण जर आलो तर भाकऱ्यांची असते चवड. ढीग नारळांचा असतो, रास धान्याची असते, गट विद्यार्थ्यांचा असतो. चवड कोणाची आहे तर ती आहे भाकऱ्यांची. भाकऱ्यांची असते ती चवड. अगदी बरोबर. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. जसे तारा पुंजका म्हणजेच ताऱ्यांचा पुंजका, तर वेलीचा काय? वेलीचा काय? वेलीचा पुंज, कुंज, ताटवा, गुच्छ. वाटताना मराठीचे प्रश्न सोपे वाटतात, ते निश्चितच सोपे आहेत, परंतु फसवे असतात विद्यार्थी मित्रांनो. ही गोष्ट पूर्णपणे लक्षात घ्या. हाही प्रश्न थोडासा फसवा आहे. कसा आहे बघा, ताऱ्यांचा पुंजका तर वेलींचा काय? वेलींचा कुंज असतो की पुंज असतो? इथे आपण गल्लत करू शकतो, आपली थोडीशी धांदल उडू शकते. आपण कधी कधी पुंज हा शब्द पर्याय सुद्धा निवडतो, परंतु वेलींचा असतो तो कुंज, पुंज नाही. तर पुंज कोणाचा असतो? तुम्हाला हे माहित आहे पुंज कोणाचा असतो? तर तो असतो ताऱ्यांचा, पुंज किंवा पुंजका, आणि वेलीचा असतो तो कुंज. त्यामुळे तुम्ही योग्य उत्तरापर्यंत पोहोचाल. अजिबातही घाई करायची नाही, सर्व पर्याय काळजीपूर्वक वाचायचं, लक्षात ठेवायचं. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. आता प्रश्न प्रकार थोडासा बदललाय. पुढीलपैकी समूहदर्शक शब्दाची चुकीची जोडी असणारा पर्याय निवडून त्या पर्याय क्रमांकाची वर्तुळ रंगवा. आपल्याला चुकीची जोडी निवडायची हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. मी मुद्दामहून त्या शब्दाखाली रेष मारतोय. आपल्याला चुकीची जोडी निवडायची आहे. याचा अर्थ असा, 4 पर्यायांपैकी 3 पर्याय योग्य आहेत किंवा बरोबर आहेत, पण आपल्याला निवडायचा आहे तो चुकीचा पर्याय. चला आपण त्याच्याकडे जाऊया, त्या प्रश्नाकडे वळूया. बघा आपल्या स्क्रीन समोर दिसत आहे. पर्याय क्रमांक 1 चोरांची टोळी, पर्याय क्रमांक 2 दुर्वांची जुडी, पर्याय क्रमांक 3 फुलझाडांचा गुच्छ आणि पर्याय क्रमांक 4 उंटांचा तांडा.
नीट काळजीपूर्वक माझ्यासोबत तुम्हीही वाचताय, मला खात्री आहे तुम्ही वाचताय. चोरांची टोळी बरोबर आहे, दुर्वांची जुडी बरोबर आहे, उंटांचा तांडा हेही बरोबर आहे. मग इथे चूक काय आहे? काही मुलं म्हणतील सर बरोबर आहे फुलांचा गुच्छ, पण त्या विद्यार्थी मित्रांनी फुलं झाडांचा हा शब्द नक्कीच वाचला नसेल.
एकावर एक एकावर एक असे आपण ठेवतो.
बघा, सहज वाटणारा विषय, सहज वाटणारे प्रश्न आपण सहजपणे चुकतो आणि सहज आपले मार्क जातात. त्यामुळे आपल्याला या सगळ्या सहज असणाऱ्या गोष्टी सोडायच्या आहेत आणि काळजीपूर्वक हे सगळे प्रश्न आपल्याला वाचायचे आहेत. मग इथे आपला चुकीचा जो पर्याय आहे, चुकीची जी जोडी आहे ती आहे फुलं झाडांचा गुच्छ. मग फुलं झाडांचा काय असतो?
चुकीची जी जोडी आहे ती आहे
बरोबर, बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी सांगितलं असेल फुलं झाडांचा असतो तो ताटवा, आणि फक्त फुलांचा असेल तर तो असतो गुच्छ.
फुलं झाडांचा गुच्छ. मग फुलं झाडांचा काय असतो? चुकीची जी जोडी आहे बरोबर, बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी सांगितलं असेल फुलं झाडांचा झाडांचा गुच्छ ताटवा.
त्यामुळे इथे फुलं झाडांचा गुच्छ हा पर्याय चुकीचा आहे जो आपल्याला निवडायचा आहे.
आणि मग फुलं झाडांचा फुलांचा असेल.
चला आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न दुसरा. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाचं स्वरूप बदललेलं नाही, प्रश्न तोच आहे, आपल्याला चुकीची जोडी निवडायची आहे, हे मी तुम्हाला पुन्हा आठवण करून देतो. पहिला पर्याय आहे शेळ्यांचा कळप, दुसरा पर्याय आहे हरणांचा कळप, तिसरा पर्याय आहे गुरांचा कळप आणि चौथा पर्याय आहे माणसांचा कळप. आता कळप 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 हे तर कॉमन आहे, हे तर सारखंच आहे. तुमच्या लक्षात येईल, हरणांचा, शेळ्यांचा, गुरांचा कळप हा पर्याय योग्य आहे, बरोबर आहे. मग माणसांचा काय असतो विद्यार्थी मित्रांनो? माणसांचा काय असतो? माणसांचा असतो तो जमाव, माणसांचा कळप नसतो. त्यामुळे ही इथे अयोग्य अशी जोडी आहे, चुकीची अशी जोडी आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पर्याय क्रमांक 1 विटांचा ढीग, पर्याय क्रमांक 2 करवंदाची जाळी, पर्याय क्रमांक 3 धान्याची रास आणि पर्याय क्रमांक 4 प्रश्नपत्रिकांचा गट. व्यवस्थित जर वाचलं पर्याय तर विटांचा ढीग हा पर्याय बरोबर आहे, करवंदाची जाळी हा पर्याय योग्य आहे, धान्याची रास हाही पर्याय बरोबर आहे. मग इथे चुकीचा पर्याय कोणता आहे? प्रश्नपत्रिकांचा गट. मग मला सांगा बरं पटकन, प्रश्नपत्रिकांचा काय असतो? अगदी बरोबर, प्रश्नपत्रिकांचा असतो संच, गट नाही. गट कोणाचा असतो विद्यार्थी मित्रांनो? गट असतो विद्यार्थ्यांचा. अगदी बरोबर, तुम्ही ह्याही प्रश्नाच्या योग्य उत्तरापर्यंत नक्कीच पोहोचला असाल. आपण आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया.
पर्याय क्रमांक 1 वाद्यांचा वृंद, पर्याय क्रमांक 2 काजूंची गाथन, पर्याय क्रमांक 3 वह्यांचा संच आणि पर्याय क्रमांक 4 किल्ल्यांचा जुडगा. पर प्रश्न प्रकार बदललेला नाही, अजून प्रश्न प्रकार तोच आहे. अयोग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. वाद्यांचा वृंद बरोबर आहे, काजूंची गाथन बरोबर आहे, वह्यांचा संच, वह्यांचा संच थोडासा गोंधळ केलेला आहे बघा. पर्याय क्रमांक 4 वाचून बघूया. किल्ल्यांचा जुडगा हेही बरोबर आहे. कधी कधी तर चारही पर्याय योग्य वाटतात, मग यातला अयोग्य कोणता निवडायचा? ज्या वेळेला असा गोंधळ उडेल त्यावेळेला एक गोष्ट लक्षात ठेवा, पुन्हा 4 पर्याय वाचायचे, पुन्हा वाचायचे, 1 2 3 4 या क्रमाने पुन्हा पुन्हा पर्याय वाचायचे. आपण दिलेल्या निर्धारित वेळेमध्येच आपण योग्य उत्तरापर्यंत नक्की पोहोचू शकतो. आता इथे वह्यांचा संच नसतो विद्यार्थी मित्रांनो, वह्यांचा काय असतो, पाठ्यपुस्तकांचा किंवा वह्यांचा काय असतो, तर तो असतो ढीग. अगदी बरोबर. त्यामुळे इथे वह्यांचा संच हा पर्याय आपला चुकीचा आहे. वह्यांचा संच नसून वह्यांचा असतो पाठ्यपुस्तकांचा किंवा वह्यांचा गठ्ठा असतो. सॉरी, वह्यांचा किंवा पाठ्यपुस्तकांचा काय असतो, गठ्ठा असतो. माझ्याकडून बोलताना जरी चूक झाली तरी तुम्ही खूप चाणाक्ष आहात याची मला पूर्ण खात्री आहे. तुम्हाला लक्षात आलं असेल की सरांच्या बोलण्यामध्ये थोडीशी चूक झाली आहे, परंतु तुमचा किती लक्ष आहे पाठामध्ये हे बघण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो कधी कधी क्रॉस चेक पण करावं लागतं आणि क्रॉस चेक करण्यासाठी तुम्ही अतिशय समर्थ आणि बुद्धिवान विद्यार्थी आहात. त्यामुळे वह्यांचा असतो तो गठ्ठा, वह्यांचा संच नव्हे. पुढे जाऊया. पर्याय क्रमांक 1 जहाजांचा काफिला, पर्याय क्रमांक 2 सैनिकांचा ताफा, पर्याय क्रमांक 3 लमानांचा तांडा आणि पर्याय क्रमांक 4 मुंग्यांची रांग. आता तुमच्या लक्षात येईल इथे आपल्याला चुकीचा पर्याय निवडायचा आहे. मग जहाजांचा काफिला बरोबर आहे, सैनिकांचा ताफा पाहूया, पुढचा पर्याय वाचूया, लमानांचा तांडा बरोबर आहे, मुंग्यांची रांग हाही पर्याय बरोबर आहे. आता इथे काय चुकीचं आहे? सैनिकांचा ताफा, सैनिकांचा ताफा असतो का? ताफा कोणाचा असतो? तर तो विमानांचा असतो, सैनिकांचा नव्हे. त्यामुळे इथे सैनिकांचा ताफा ही जोडी अयोग्य आहे, चुकीची आहे, जी आपल्याला निवडायची आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. आपला पुढचा प्रश्न 2019च्या शिष्यवृत्ती परीक्षेच्या मुख्य शिष्यवृत्ती परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेला प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. थोडासा गोंधळ करणारा, परंतु प्रश्न वाचल्यानंतर तुमचा अजिबातही गोंधळ होऊ देणार नाही मी. प्रश्न आपण नीट वाचूया. विकत घातलेल्या आंब्यांची राई. आता इथं पिकत असलं असायला हवं होतं, परंतु अगोदर मी आंबे विकत आणले आणि नंतर ते पिकत घातले, त्यामुळे आपण ते पिकत घालूया. आता पिकत घातलेल्या आंब्यांची राई, केळींचा घोस, काजूची गाथन, लाकडांची मोळी. अगदी सहज वाटणारे पर्याय सर्व पर्याय योग्य वाटतात असं नाहीये. पिकत घातलेल्या आंब्यांची राई असते का? तर राई असते आंब्याच्या झाडांची, त्यामुळे पिकत घातलेल्या आंब्यांची असते ती अढी. त्यामुळे इथे पर्याय क्रमांक 1 हा अयोग्य आहे, चुकीचा आहे. आपण आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढच्या प्रश्नाकडे वळण्यासाठी प्रकार थोडासा बदललाय. प्रश्नाचा प्रकार बघा कसा आहे. पुढील प्रश्नाच्या उत्तरादाखल योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. प्रश्न पहिला आहे, पुढीलपैकी समूहदर्शक नसलेला शब्द कोणता? नसलेला हा शब्द तुम्ही काळजीपूर्वक वाचायचा आहे. नसलेला विचारलाय. पलटण, पर्याय क्रमांक 2 भारा, पर्याय क्रमांक 3 लोंगर, पर्याय क्रमांक 4 पागा. इथे समूहदर्शक नसलेला शब्द विद्यार्थी मित्रांनो निवडायचा आहे. पलटण, पलटण हा शब्द समूहदर्शक आहे, हे तुम्हाला माहिती, सैनिकांची पलटण.
3 लोंगर, पर्याय क्रमांक 4 पागा. इथे समूहदर्शक नसलेला शब्द विद्यार्थी मित्रांनो निवडायचा आहे.
भारा असतो अगदी बरोबर गवताचा, लोंगर असतो केळ्यांचा.
पलटण.
मग पागा, पागा काय आहे? पागा हा घरदर्शक शब्द आहे. अगदी सहजपणे फसवण्यासाठी तुम्हाला दिलेला शब्द, जो घोड्यांची पागा असते, परंतु तो समूहदर्शक शब्द नाही. आपल्याला नसलेला शब्द निवडायचा होता म्हणून पागा हे उत्तर आपलं बरोबर आहे. त्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 2, पायी चाललेल्या वारकऱ्यांच्या समूहाला काय म्हणतात? पर्याय क्रमांक 1 मेळावा, 2 गजर, 3 दिंडी, 4 घोळका. मागच्या महिन्यातच आषाढी एकादशी झाली आणि पंढरपूरच्या दिशेने वारकऱ्यांची काय निघाली होती विद्यार्थी मित्रांनो? बरोबर आहे, वारकऱ्यांची निघाली होती ती दिंडी. आता इथे आपल्याला पर्याय दिसतो, पर्याय क्रमांक 3 दिंडी, आणि इथे आपल्याला नसणारा शब्द निवडायचा नाही, योग्य असणारा शब्द निवडायचा आहे, म्हणून वारकऱ्यांच्या समूहाला म्हणतात दिंडी. तुम्ही उत्तरापर्यंत नक्कीच पोहोचले असणार, मला खात्री आहे. आता आपण तिसऱ्या प्रश्नाकडे जाऊया. त्या अगोदर आपणासाठी चॅट बॉक्स ओपन करून दिला जाईल, परंतु चॅट बॉक्स ओपन करताना त्यात प्रतिक्रिया देताना फक्त उत्तराचा पर्याय क्रमांकच विद्यार्थी मित्रांनो टाकायचा आहे. थोड्या वेळापूर्वीच साहेबांनी आपल्याला त्या संदर्भातली सूचना तास चालू असतानाच आपल्याला दिलेली आहे की आपण तिथे वेगळं कुठलंही चॅट बॉक्समध्ये काही टाकायचं नाहीये, प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि पर्यायाचा योग्य क्रमांक तुम्ही चॅट बॉक्समध्ये नमूद करायचा आहे. आता आपणासाठी चॅट बॉक्स ओपन केलेला आहे, आपण प्रश्न वाचूया. रचलेल्या गवताच्या समूहाला काय म्हणतात? रचलेल्या गवताच्या समूहाला काय म्हणतात? पर्याय क्रमांक 1 गंजी, पर्याय क्रमांक 2 रुंजी, पर्याय क्रमांक 3 पुंजका, पर्याय क्रमांक 4 पेंढी. प्रश्न नीट वाचा. रचलेल्या गवताच्या समूहाला काय म्हणतात? गंजी म्हणतात, रुंजी म्हणतात, पुंजका म्हणतात की पेंढी म्हणतात? आता तुम्ही चॅटबॉक्स ओपन केलाय, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी उत्तरादाखल पर्याय नमूद केलेत. काही विद्यार्थ्यांचा पर्याय 4, काही विद्यार्थ्यांचा पर्याय 1. तर बघा, हा तर बघा, मनीष असेल, श्रावण असेल, सोनिका असेल, सागर असेल किंवा रोहित, गणेश, सुदाम, अगदी बरोबर तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचलाय.
उलट करा दिसला पाहिजे असा.
परंतु काही विद्यार्थी मित्रांचा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे थोडासा गोंधळ उडालेला आहे. रचलेल्या गवताच्या समूहाला मी इथे गवत बांधलेलं असं नमूद केलेलं नव्हतं, गवत रचलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. ती गवत रचलेलं असल्यामुळे त्याचं उत्तर गंजी हे यायला पाहिजे, पेंढी नव्हे. पेंढी जेव्हा बांधलेली असेल तेव्हा त्याचं उत्तर पेंढी हे अपेक्षित होतं. त्यामुळे एक उत्तरापर्यंत अनेक विद्यार्थी पोहोचले. तुमचं सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. गायी गुरांच्या समूहाला काय म्हणतात? पर्याय क्रमांक 1 संघ, टोळी, काफिला आणि खिल्लार. इथेही थोडासा गोंधळ आहे परंतु सोपा आहे. गायी गुरं एकत्र असतील तर त्या गायी गुरांच्या समूहाला आपण काय म्हणतो? तुम्ही नक्कीच उत्तरापर्यंत पोहोचला असाल. गायी गुरांचे असते ते खिल्लार. अगदी योग्य, गायी गुरांचे असते ते खिल्लार. फक्त गायींचा असेल तर तो कळप आणि गायी गुरांचे एकत्र असतील तर त्याला आपण खिल्लार हा शब्द वापरतो. त्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. आंब्याच्या झाडांच्या समूहाला काय म्हणतात? हा फरक मी तुम्हाला सांगितलेला आहे. झाडं असतील आंब्याचे तर ते राई आणि पिकत घातलेले आंबे असतील तर ती असते अडी. त्यामुळे इथे आंब्याच्या झाडाच्या समूहाला म्हणतात राई. हा उत्तर अगदी बरोबर आहे. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. प्रश्न क्रमांक 6 जो 2017च्या परीक्षेला आला होता. राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यासाठी सैनिकांचे टिंबटिंब तयार होते. काय तयार होते सैनिकांचे? पथक तयार होते. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, हा 2017च्या परीक्षेमध्ये आलेला प्रश्न आहे. सैनिकांची असते तर तिथं पर्याय बदलला असता, सैनिकांचे असल्यामुळे इथे पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आपलं योग्य आहे, सैनिकांचे पथक. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया.
पुढचा प्रश्न, मांदियाळी हा समूहदर्शक शब्द कोणत्या नामासाठी वापरला जातो? हे पर्यायातून निवडा. हा प्रश्न देखील 2018च्या परीक्षेमध्ये आला होता. तर याच्यामध्ये समूहदर्शक शब्द भक्तांची मांदियाळी, इथे पर्याय क्रमांक 1 हा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी समूहदर्शक शब्दांच्या एकूण किती जोड्या बरोबर आहेत? जहाजांचा जोडगा ही जोडी चुकीची आहे, ताऱ्यांचा पुंजका ही जोडी बरोबर आहे, पक्ष्यांचा थवा बरोबर आहे, नारळांचा ढीग बरोबर आहे. याचा अर्थ ब, क आणि ड बरोबर आहेत. 3 जोड्या बरोबर आहेत, पर्याय क्रमांक 2. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण समूहदर्शक शब्दांच्या बाबतीत अगदी सविस्तर तुम्हाला मी मार्गदर्शन करू शकलो. मला निश्चित खात्री आहे तुम्हाला समूहदर्शक शब्दांबद्दल काही थोडासा गोंधळ असेल तर तो या तासिकेनंतर निश्चितच दूर होईल. आपणासमोर मी गृहपाठ दिलेला आहे, आपल्या सर्वांना स्क्रीन समोर दिसत असेल, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. गृहपाठ अगदी सोपा आहे. आज सुट्टी आहे, तुम्ही सुट्टीमध्ये आनंदात हा अभ्यास करत राहा. तुम्हाला माहीत असलेल्या 50 समूहदर्शक शब्दांच्या जोड्या लिहा व त्यावर आधारित प्रश्न पण तयार करा. तुम्ही निश्चित हे अभ्यास कराल, मला त्याची खात्री आहे. आजचा तास तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तुम्हाला यापुढचेही तास तुम्ही काळजीपूर्वक बघायचे आहेत, त्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. सर्वांनी आनंदी राहा, अभ्यास करा. Have a good day. नमस्कार.